Good morning. आज आहे आमच्या पिलूचा बर्थडे. तर पिलूला आजचा दिवस खूप सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा व त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी शंकर बाबा चरणी प्रार्थना. तर आता पिलू तयार झालेला आहे, आपण पाहूयात तो कसा दिसतोय. हा तयार झालेला आहे आमचा बर्थडे बॉय आणि आवडती त्याची हंबा म्हणेच गाय. आम्ही चाललो आहे गोशाळेमध्ये त्याला घेऊन. हंबाला आवाज दे पिलू. हंबा, हो हंबा आली. हंबा, हंबा कुठे आहे? हंबा, हंबा कुठे आहे? फायनली आम्ही पोहोचलेलो आहे गोशाळेमध्ये. आदू, बप्पा, बाबा, बाबा कुठे आहे? बाबा कुठे आहे? बघ, लगेच पाहतोय.
त्याला हंबर बस.
बाबा कुठे आहे आदू? हंबा, हंबा, बाबा कुठे आहेत? बाबा, बाबा कुठे आहे? बाबा, जय बाप्पा करा बाबांना. जय बाप्पा.
मुंग्याच्या डोळ्यावर उभे राहील.
मला पण. अरे.
बाबा ठीक आहे बाबांची. इकडे बघ, इकडे बघ. नको.
मुंग्या आहे बरं का, लई चावत्या.
हा.
हंबा कुठे आहे? हंबा, आवाज दे हंबाला.
मम्मी तब्येत बारीक केली म्हणते. ए, आमच्या काय ना त्याला घेऊन फोटो बाबा. ए, सर्व दे ना त्याला. बाबा. मग सगळ्यांनी.
तुकडुक तुकडुक कर.
हंबा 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 आहे.
काढे पटकन.
अय्यो हंबा.
आंबाला असे कर, असे कर.
हंबाला हात लावा.
अरे धर ना.
कुठं आंबा?
अरे मावशी.
कुठे आंबा टाकायचं का रे?
समर्थ सोडून टाकायचे.
चपला काढा, चपला जरशी, चपला काढा मग घाला.
सोडून टाकायचे.
मतलब म्हणजे
अय, सोडून टाकायचे.
सोडून टाका बर का.
ते पण आम्हाला.
इकडे बघ आदू, हंबा आदू, हंबा कुठे आहे? हंबा कुठे आहे आदू?
पिल्याचं घेतलं ना का? पिल्याचं घेतलं ना? आलं ना. सगळे जेवढं जवळ जाऊ नका माया, तो मोठा पोळ आहे. केवढा पोळ आहे तो. त्या दिवशी ह्यो होता का मोठा? काय नाव पाडले पोरांनी. बघू सरला या.
काय करायचं उन्हाळा तसंच राहू दे. सगळीकडे घे बाबा, मामा मावशी तिकडे टाकलं ना. मम्मी ते
हा, इकडं खालच्या खालच्या गाईला टाका ना. भैया, इकडच्या खालच्या गाईला. असं नका, पण तिला एखाद्या शेपटीला गळ कापलेला कुठल्या नाही. शेपटी गाडीत पंपाना कापलेल्या असल्या. हा ना. आता जसं जसं देणगी देते तसं तसं करते थोडं थोडं.
ती काळी मधली.
बाळा, लांबून हा.
आजी कुंडे.
जा तिला.
पटापट आधी व्हिडिओ पण घ्या, पण फोटो काढा. मारे ना ती गाई. आजो आजो आजो, इकडे बघ.
आदू.
इकडं होतं.
नमस्कार, आज आम्ही आलो आहे शंकर सावली गोशाळेमध्ये, ज्या की कत्तलखान्यामध्ये नेलेल्या गाया ज्या पोलिसांनी पकडलेल्या असतात त्या इथं आणून सोडल्या जातात व त्यांची सेवा शंकर सावली गोशाळेतर्फे केली जाते, म्हणजे शंकर सावली मठामधल्या भैयू महाराजांच्या तर्फे केली जाते. तर कोणालाही अशी इच्छा असली तर बड्डेच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या निमित्त तुम्ही इथे येऊन त्यांना चारा, काही दानधर्मही करू शकता. तर आम्ही आज पिलूच्या बर्थडे निमित्त इथं सर्व गायांना भरपूर असा चारा वगैरे आणून, पिलूला गायांची खूप हौस आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं येऊन सर्वांना चारा चारण्याचे काम सकाळी सकाळी केलेलं आहे. तसंच कोणाला इच्छा असली तर इथे बोर्डवर वरती पूर्ण पत्ता वगैरे दिलेला आहे, तर सर्वांनी येऊन इथे दानधर्म करू शकतात. अरे पुढे टाक बाळा, त्यांना खाता नाही येत मग. किती सुंदर, किती छोटस आहे. आदू, हंबा आहे ना? हंबा आहे, हंबा, हंबा. आदू, हंबाला हातला. गोला गोला गोला, हंबा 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 हंबा. मावशी, त्याचा हात नीट कर ना पलीकडनं, शर्ट बघ त्याचा. हंबा हंबा.
गायने डोळे कमून झाकून ठेवले?
झोपली बाळा ती, किती छोटी बघ ना.
गायला तिला टाईट होत असेल, तिला कर बरं. नीट बस म्हण तुम्ही एक सेकंद साठी फक्त हल मागे सारखा.
माझा एक काढ. दे हंबाला. खा म्हण हंबाला. आवाज दे, हंबा घे घे म्हण, हंबा घे. झोपे हंबा घे घे.
आदू, इकडं बघ, इकडं बघ आदू.
आदू दादा, हंबा, दादाला सांग हंबा.
मामा ये इकडे.
हंबा कुठे आहे? आवाज दे हंबाला. हंबा, हंबाला आवाज दे. अ तिकडे पप्पाकडे हंबा आहे, आवाज दे.
बसंती बसंती बसंत. अद्वैत अभिजित पडोळे याच्या वाढदिवसानिमित्त शंकर सावली गोशाळेमध्ये चारा वाटप करण्यात आलेला आहे. असाच अद्वैतचा वाढदिवस दरवर्षी गोशाळेमध्ये चारा वाटून व तसेच विविध क्षेत्रामध्ये काम करून व सामाजिक कार्य करून हा अद्वैतचा वाढदिवस साजरा करावा ही त्यांच्या घरच्यांकडे सद्गुरू श्री शंकर महाराजांना कडे प्रार्थना करू.
तसेच अद्वैतला दीर्घायुष्य प्राप्ती हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. जय शंकर, जय गोमाता.
त्याचबरोबर इकडे मंगल कार्यालयामध्ये झालेली आहे सुरुवात आदूच्या बड्डेच्या डेकोरेशनची. तर आदूचा बड्डेचं डेकोरेशन हे आत्ता सुरू झालेले आहे. आदूचा पूर्ण बड्डे पाहण्यासाठी मी ठीक 6 वाजून 30 मिनिटांनी लाईव्ह येणार आहे. तर सर्वांनी आदूचं बड्डे सेलिब्रेशन पाहण्यासाठी लाईव्ह या व चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.